तर हे guys, welcome back to my YouTube channel आणि तुमचं पुन्हा एकदा ANIKET CHOUGULE या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आम्ही चाललो कुठे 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 चालले आणि शिर्डी आणि अजून काहीतरी बोलला, शनी शिंगणापूर.
त्र्यंबकेश्वर, शिर्डी, शनी शिंगणापूर.
तर आम्ही शॉपिंग बिपिंग काहीच नाही केली. तर आमची गेल्या न पोरा शॉपिंगला, ते पण दाखवू तुम्हाला. डायरेक्ट घरची तसंच निघल्या, कपडे बिपडे घ्यायला गेल्या आणि आम्ही घेतलं. आता बाटला पाहिजे आम्हाला जेवण बनवण्यासाठी, तो बाटला बघतो आणि तुम्हाला काय काय होईल ते बघत राहा तुम्ही. कुठे भेटेल तो बाटला?
ते सारखं असतो.
बॉल
इकडे पलीकडे.
येताना घाई घाईनं आम्हाला कपडे, ही शॉपिंग बघा, डायरेक्ट रनिंग शॉपिंग चालू आहे इथं. आणि ह्यो कलर विलर दाखवतो, गॉगल बिगल घ्यायला लागतील वाटतं. आणि परफेक्ट आहे कारण बघा, एकाच नवे नवरीचा कसा, ए नवे नवरी सारखा ह्यो घागरा नको तो घागरा चालू आहे त्याचा.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
बघू शकता रनिंग शॉपिंग झालेली आहे आमची. आणि आता हे बाटला अजून एक पाहिजे, तो शोधता शोधता घाम फुटलेला. तर गाडी लावली तिथं आणि शॉपिंग पण झालेली आहे बाईची. वन बाबा गॉगल बिगल घालून गोव्याच्या गत नाही. चला, आपला नाही शॉर्मा, तो आपला नेऱ्याला आहे. अरे तरी मी विचारलं बघ, नारळ घ्या, नारळ घ्या. तर नारळ विरल फोडून घ्या इथं. नारळ विरल फोडला मस्त. आता जाऊ आम्ही, हवेलाच थांबलेलो इथं, नाही तर वडापाव पण खाऊन घेतो आम्ही.
सोरला उपास,
मग तो वडापाव खाऊन घेतो. काय बोलला?
सोरला उपास आज येता येता.
वडापाव
What?
खायसाठी त्यांनी उपास पण सोडतोय तो आता. बघा वडापाव, वडापाव खाऊ, वडापाव कंचा आहे ह्यो? A1 vada pav Famous आहे.
famous vada pav.
तर आम्ही आता इथे थांबलोय पेट्रोल टाकायला. किती सांगले? 150 का?
150 का 150 फुल कर.
150 का डालने को बोला इसको.
150 रुपया देगा.
फुल फुल करायला सांगले त्याला. पेट्रोल टाकायला ते थांबल्यांना आम्हाला इथं दुकान दिसला.
खायला आमचा बारीक पोरांचा
आणि खायला बघा, हे बारीक पोरांच्या शिवाय डेंजर काम आहे. घेतले तो आणि पाणी घ्यायला आलतो, बिस्किट बिस्किट घेतले आणि हे घेतले.
195 195.
आणि ह्यो घ्यायचा विचार चाललेला, हे असलं काय बी पोरींचं खेळणं पण नको, ते 5 दिवस येणार नाही म्हणून ते नाही घेतलं. हे बघा डबल एक खेळणा घेतला बाईने. तसं हे पण चालक आहेत ना, बारीक बारीक पोरांचा इथंच लावलेला. असं कसं बारीक पोऱ्या बॉम्ब आलं तर मला काही घ्यायला लागतं.
हे 5 रुपये किती
<laughs> तो ती महामार्गावर थांबायला आम्हाला ह्याचं नव्हता भेटत. आता इथं जरा थांबलो तर गाडीचा फोटोशूट चालू केले आहे. आणि आता काहीतरी नाश्ता वगैरे करायला जायला लागेल आम्हाला, ते तुम्हाला दाखवतो. ही पोच बघा लगेच.
तिथे काय
आता तिथं पोचलो आणि तिथून आता याचा इकडे बघ ना बाय, याला मरणाची भूक लागली, सांगी नाही तोंडावर दाखवी पण नाही, तो हसले मुद्दाम. हे तो आपी पी घातले आतमध्ये गेली. लाईट काय येतं अशी पक्की लाईट आहे म्हणून अशी लाईट दिसतं. तर इथं जेवू आम्ही आणि मग जाऊ ना, गाड्या सोडत नाही वाटतं. तर आमचं जेवण आलेलं आहे. आणि इथं बघा, इथं अजून यांनी ठेवला पण नाही टाटा पुसाची गालन, कारण की मरणाची भूक लागली. हे बघा टाटा पुसाची गालन झाले. आलाय जेवण, शेवभाजी आणि मिक्स काहीतरी मागवले आशिषनी, बघू शकता तुम्ही. मस्त जेवतो वगैरे आणि तुम्हाला मग भेटतो रूमवर वगैरे गेल्यावर. सुपडा साफ करून झाले आमचा आणि ते बघा तिथं जाऊन आधीच थांबलं, तेव्हा हात धुतं. आणि आता मस्त निघू आम्ही. रूमचा काहीतरी शोध चालू आहे, रूम भेटतंय का बघूया. हे बघा कॉटबीट घालून आहे, अशी पोर करता म्हणून आणायची कुठं वाटत नाही. या बॅगा बिगा घेऊन आलो नाही, हे पुरं गेलं तर रूम बघायला, आम्हाला बनवले थोडा थोडा. तर माझ्याकडे काय काय आहे तुम्हाला दाखवू शकत नाही मी.
इथून वरती त्या पुढच्या पुढचा
तर मस्त रूम घेतले वाटतं, बघतो. तू इथे थांबतो मग, ठीक आहे, जातो. चला आलो इथं, बॅगी वगैरे ठेवल्या ना लगेच हे परलं बघा. कामं सगळे आम्हाला करायला लागतात. तर झोपायला लागेल. सकाळी 5 वाजता दर्शनाला जायचे. सकाळी तुम्हाला काय काय होतं ते दाखवतो, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. Good night, bye. तर गाईज गुड मॉर्निंग. सकाळ झालेली आहे आमची, जवळजवळ किती वाजलं, 8 वाजलं. आणि बघा कपर जुलाजुली चालू आहे. ह्यो 5 वाजता उठलेला आणि आता सगळ्या पुढे पण बघा तोच आहे. जाऊ दर्शनाला, काय काय होतं ते तुम्हाला दाखवतो. चला हे यार लॉक लावा, चावी घ्या. आता आम्ही मंदिराच्या इकडं पोहोचलेलो आहेत. जरा गर्दी आहे, बघू आता किती लाईन वगैरे दर्शनाला. इकडे इकडं इधर यार. तर बघूया दर्शनाला किती टाइम लागतो किती नाही, मग तुम्हाला भेटतो लाईनीत. इथं पाऊस पडतोय आता आणि आम्ही पावसात चाललेलो. तिथं मंदिर नव्हता, इकडं पुढं मंदिर आहे.
50 रुपये निकालू क्या?
त्याने 50 रुपयाचा रेनकोट घेतले म्हणून भाव खातोय, कारण की आमच्याकडे नाही ना म्हणून तो भाव खातोय. आता इथं दर्शन वगैरे घेऊ, बघू किती गर्दी आहे कसं काय. आता इथं पोहोचलोय आणि गर्दी थोडी जरा आहे, बघू आता कुठून कसं काय आहे. इथनंच आहे भाई. हा मग कला 1 तास लागेल. चला
चप्पल उडी राहिली.
तिथनं लाईन आहे, तिथनं ती VIP लोकांची आहे. VIP म्हणजे पासवाल्यांची, पण गर्दी नाही म्हणून आम्ही लाईनीतून जाणार आहोत. बघू आता इकडून आहे वाटतं. बघूया आता किती टाइम लागतं किती नाही. हा इकडे आलो मी पुढे. लाईन म्हणजे गर्दी कमी आहे पण मंदिर जरा लांब आहे इथून. तर बघू किती टायमिंग लागतं किती नाही. आणि टिकला विकला लावला, मी पण टिकला लावतो.
एक लाल लावला. एक नेलं भाई.
आम्हाला वाटलं टिकला धावत धावत आलं तर गर्दी नसेल. अख्खा हॉल भरलेला आहे, रास गर्दी आहे. जवळजवळ 1-1.5 तास लागेल वाटतं. ही गर्दी बघून आम्हाला असं वाटतं का तो पास काढावा, तर पासची प्रोसेस चालू केली बाईने. ना इथनं एंट्री आहे, तिथनं मग डायरेक्ट पुढच्या हॉलला भेटेल, कारण की ह्यो हॉल फुल आहे आणि ह्यो पण जवळजवळ 3 तास तरी लागतील. म्हणून आता इथं प्रोसेस चालू केलेली आहे. बघू आता सक्सेस होतोय का काय होतंय बघूया आता. तुमचा ऑनलाईन पासचा काय होत नाही मोबाईलवर. आता इथं बघू, तिथं जाऊन डायरेक्ट काढण्याचा प्रयत्न करू, कारण की लाईन पण खूप आहे. तर इथं बघूया भेटतं का, कारण की 2000 पास भेटतात, त्यातनं आमचा नंबर लागला तर लागला नशीब. बघूया आता.
करण्यात करा.
जाईल त्या लाईनीला उभा राहायलाच लागतं आम्हाला.
देवाची लीला आहे.
इथं पण 200 रुपये तिकीट. आता इथं राहायला बघू आता इथं तरी भेटतं का, भेटेलच. बघू आता इथं पण लाईन आहे.
आणि त्याच्यावर टाक ना ऑनलाईन फक्त 2000 तिकीट निघतात.
आणि हो मी बोललो मगाशी, बोला मी.
बोल ना त्यात.
याने टोपी बिपी घातले त्यावेळेस काय आणत नाही होईत. जवळजवळ अर्धा तास झाला मागं पुढं व्हायला लागतं बघा, झालं वाटतं.
ठीक आहे भाई, 5 जण
तर आता आमचं आहे ना VIP पास भेटले.
ticket वगैरे घेऊन झालेलं आहे.
मी भाई बोलला भेटेल, भेटले. आता कौशल आज प्रयत्न केला, यांचा झगडा चालू आहे बघा इथं.
हे
नाही तर फोटोशूट चालू आहे. बघू आता तिथनं लगेच भेटतं का, अर्धा तास तर लागलच. तर आता आम्ही आतमध्ये एंट्री केली, पण कुठून जायचं त्यात नाही समजत.
चल
चल चल
सरळ चल.
तर इथनं बघू, तरी पण गर्दी जाम आहे. बघूया आता किती टाइम लागतो दर्शन घेण्यासाठी, कारण की जवळ जवळ 1 तास तर लागेल. कोण सांगता अर्धा तास 1 तास, काय समजत नाही.
दर्शन आहे तो.
दर्शन येत नाही घेतल्याशिवाय आम्ही पण जाणार नाही, हार नाही मानणार. बघू आता हे पुढे ती गर्दी बघू एकदा, तिकडे जाम गर्दी आहे. पुढे गेल्यावर दाखवतो तुम्हाला दत्त मंदिर. आणि आता तिथं ही थोडीशी लाईन आहे, लगेच तिथं आम्हाला दर्शन भेटेल.
थोडीशी म्हणजे लय लाईन होती,
लय म्हणजे इकडं एक 10 मिनिटं लागतील.
लाईन होती, आम्ही डबल आलो.
आता पोहोचलो इथं आम्ही, रास गर्दी आहे.
त्यातनं एंट्री करू. तर मंदिराच्या आतमध्ये एंटर केला, पण तिथं जाऊ शकत ना आम्ही. असेल इथनं पण सेक्युरिटी टाईट आहे. आता आहे ना आम्ही आतमध्ये थांबलोय लाईनीला, थोडीशी लाईन आहे अजून. जवळजवळ अर्धा तास झाला, वाटलं होतं 10 मिनिटात होईल. मंदिर बघू शकता, एक नंबर. हा काय बोलतो? आता आम्ही बघा इथं मंदिर अभिषेक चालू आहे आतमध्ये, म्हणून बंद आहे. आणि हे बघा दोघं तपाला बसल्यात.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
तो तिकडे एक फुलांशी खेळ चालू आहे, तो पण तिथं बसलाय. मी पण इथं बसलोय, जरा रिलॅक्स होतो. एक नंबर वाटतं तिथं बसलो तर. सगळी लोक पण बसल्यात, एक नंबर वाटतं. आता मंदिर खोलला आणि आरती वगैरे मस्त भेटली बघा आम्हाला. आतमध्ये येऊनच, आतमध्ये आलो ना आरती चालू झाली. आता दर्शन वगैरे झालं आणि बाहेर आलो आम्ही. इथे जरा थांबतो आणि दर्शन घेऊन मग पुढे शिर्डीला जायला निघू आम्ही. आता दर्शन वगैरे घेतलं आम्ही, निघलो जायला, शिर्डीला जायचे.
50 रुपया निकल ही नहीं रहा है यार, 50 रुपया निकल ही नहीं रहा है.
50 रुपये तर काढतच नाही. ह्यो काहीतरी विचार करत, काहीतरी घ्यायचा विचार चालू आहे, बघूया. दादा काय घेत
धागा घ्यायचे धागा.
जे? आम्ही गेलो होतो गाडी आणायला, नाही आलं बघा बॅगा घेऊन. काल ते आम्हाला सांगले ना बॅगा आणायला, मग आता त्यांना सांगल्या. कशा वाटतं? हे माझा चार्जर आणला का? वा बेटा, ना ना देणार नाही परत. आता आम्ही जाम उशिरानंतर इथं थांबलो नाश्ता करायला. मस्त आता इथं नाश्ता करू. मिसल त्या बघा, याच्या पोटाशी बाई झालं, ऐ पोटाशी बाई झालं, याच्यात सोलं चालू झालं.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप।
आता आमची मिसल पाव आलेली आहे. हे बघा डायरेक्ट सुरुवात.
अर्धी वापप होत नंतर.
आणि तो त्यांनी अजून काय मागवलं नाही, खाऊन बघतात. ओके का?
लय भारी.
ए ओके र का ना बाबा, खाऊन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर आता नाश्ता करून निघालो आम्ही आणि आता डायरेक्ट शिर्डीला जाऊ, दर्शन वगैरे घेऊ. काय काय होतं ते तुम्हाला दाखवूच. या दोघा इथं इतकी मिसल काय ना, कपडं बदलवलं याई, काय बोलून फायदा नाही. येतो बघा, हे रावण आहे, तुम्हाला तर माहिती आहे कसा. काल पण त्यांनी सुपडा साफ केला. तर गेल्यावर तुम्हाला भेटतो, काय काय होतं ते पण दाखवतो तुम्हाला. आता शिर्डीला जाता जाता हे बघा झोपलेला बांड्या नको याची आयटम, याची आयटम.
त्याचे आयटम दाखव. याचे आयटम
तर झोपले हो. कसं बघित होता लागला ना. हे आयटम चॅटिंग करताय ते दुसऱ्या आयटमशी. आता
<laughs>
शिर्डीला पोहोचलो आम्ही. वाघ झोपले. शिर्डी ओम साईराम. हे बघा फ्रेश वगैरे झालो. याचा तर तुम्हाला काम माहिती आहे, आपला पर्यायच्या घटनेच काम आहे याचा पण. हे पण आता उठला, याने पण तोंड बिन धुतलं जरा, तरी पण डोलेवर झोप आहे. त्याला सांगितलं होतं गाडीन झोप, पण नको बोलते येतो. तर जातो दर्शन वगैरे घेतो आणि मगच तुम्हाला भेटतो. तिथं मोबाईल आलाव नाही, इथं चपली वगैरे ठेवले आणि मोबाईल ठेवून जातो दर्शनाला आम्ही. आता भेटतो दर्शन वगैरे घेऊन आल्यावर. आता दर्शन वगैरे घेतलं आम्ही. तो तुम्हाला तर माहीत असतं आमचं VIP काम असतं, कारण की मुखदर्शन घेतले मागच्या वेळी पण मुखदर्शनच घेतलेलं. आता आम्ही 15 मिनिटां बाहेर आल्यावर नादत नाही करायचा.
15 मिनिटां बाहेर आलो, 15 मिनिटं.
जाऊ प्रसाद वगैरे घेऊ आणि पुढच्या प्रवासाला निघतो. आता लाडू वगैरे घेतले इथून. गर्दी पण नव्हते आणि खाली होता, पण आम्हाला पुढे शनी शिंगणापूरला जायचे म्हणून लगेच आम्ही मुखदर्शन घेऊन निघालो. तर बघू काय काय घ्यायचे ते तुम्हाला दाखवतो. दर्शन घेऊन आलो आणि ते बघा, तुम्हाला माहिती आहे ना आशिषचं काम कसं आहे, तो काय ना काय शोध घेतच राहील. तिथं त्यांनी पाणी बॉटल आणि काहीतरी घेतले आणि आमचा प्रथम बाईनी लस्सी दिली वाटतं आईला, आता ते घेऊन येतील. आता इथं यांनी फंटा आणला आणि यो बघा यांनी रेडबुल घेतले. असं शेट आहे ना, नाद नाही करता त्याचा कोणी. तुम्हाला माहिती आहे ना त्याने मिसल पण कशी खाली. अरे याला इकडे ताकद बघा, याला पुरं बसवलं नाही म्हणून आई जरी हातान डायरेक्ट खोबरा डायरेक्ट अख्खी कार ना, अख्खी कार अख्खी.
ताकद.
आई सगळी ताकद बाबा डायरेक्ट, म्हणजे त्याने घेतला बी नाही बघ. माझे
Wow, very dangerous.
माझ्या दिला बोलते घे ताकद.
पुरं बसायला नाही घेतला म्हणून राग बाहेर असतात.
पुरं पुरं मसाला नाही घेतला म्हणून ताकद, इसको बोलते पावर. भाई डेंजर काम आहे त्याचा. खोबरा खातो जरा, झोपून नाही देत म्हणून, पण तो राग काढतो काय समजा नाही.
मग त्याला झोपूनच देत नाही.
तर किती राहिले? 27 किलोमीटर. पुढे गेल्यावर तुम्हाला भेटतो. आता पोचलो आम्ही घृष्णेश्वरला, पण गर्दी वर्दी नाही आणि गर्दी कुठे साफ गर्दी म्हणजे कमी गर्दी आणि साफसफाई पण नाही वाटत.
पण एवढी साफसफाई नाहीये. गर्दी आहे. साफसफाई नाही. गर्दी म्हणजे कमी गर्दी आहे. आता पुढे गेलो समजेल.
अजून पुढे गेल्यावर समजेल काय काय ते तुम्हाला दाखवतो तिथं गेल्यावरच. आणि मंदिर आता तिथं गेल्यावर दाखव.
आणि अनु
लाईनीमध्ये आम्ही थांबलोय कारण की आमचं शूटर मागे राहिलं होतं दोन. काय थांबायला लागतं ना त्यांच्यासाठी आम्हाला, म्हणून थांबलोय त्यांच्यासाठी. येतील ते.
तर मंदिराच्या इथं पोहोचलोय. तिथं हात लावून पण देतात वाटतं पिंडीला, कारण की गर्दी नाही. बाय बाय बाय, तुमको कैसे लग रहा है?
बहुत अच्छा भाई, मज्जे में.
दादा कैसा है?
बिडू.
घाल घाल मास. आता आमचं दर्शन वगैरे झाला आतमध्ये आणि सगळ्यांचं दर्शन झालं. आणि बघा फोटो इथे काढायचा आम्हाला फोटो.
दे दे पटकन दे.
मगाशी तिथनं आमचं दर्शन वगैरे झाला, 15च मिनिटात दर्शन झाला. आणि इथे चहा प्यायला थांबतो आम्ही आता.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
100% टाकणार हो जबड्या. आता बघू शकता आम्ही जाताना शनी शिंगणापूरला हे डोका खांजवाची वारी आली, पुढचं काय दिसतच नाही. काय करणार, गाडी थांबवायची बारी आली, पण थांबवणार नाही. हारके आगे जीते बोलतो भाई आमचा.
बेटा तुमसे ना हो पाएगा.
हार के डर के आगे जीते.
हा, ए हारके आगे मी बोललो ना भाई का डायलॉग आहे, कॉपी नाही करेगा कोई. तर जाऊ बघू कसं असते असते जातो आम्ही. या काय दिवसभर झोपले बोलून काय अर्थच नाही याला. तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो काय. आज उपास आहे, मुगाची डाल खायची बारी आली.
वाटाणे पण भेटत.
वाटाणा पण भेटत नाही आम्हाला, ते भेटले तर तुम्हाला दाखवतो.
वाटाणे वगैरे अजून मीठ मसाला घेतला नाही.
मीठ मसाला घरीच घ्यायचं होतं. आता इथे पोहोचलो आम्ही शनी शिंगणापूरला आणि ते गेले त्र्यंबकाला. मी इथंच थांबलो, कटाला आले जाम गाडी बसून. तर बघू आता ते येतीलच. तर आता मी आहे ना इथं थांबलोय हॉटेलला. शनी शिंगणापूरला पोहोचलो आम्ही ना. इथं आदित्य हॉटेल म्हणून आहे, तिथं ते रूम बघायला गेल्यात. जाम कंटाळा आले गाडीत बसून. तर बघू आता रूम वगैरे चॉईस होतंय का, झाली तर मग तुम्हाला इथे जागा जिथं जेवायला पण त्यांचं हॉटेल आहे, मग ते तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवू. आणि सकाळी दर्शनाला वगैरे जाऊ ते तुम्हाला दाखवू. तर आता आम्ही इथं पोचलो बाय, आहे ना चालू, आम्ही पोचलो.
नाही.
आणि इथं
आता आमचा रूम इथे घेतला आम्ही. आता सर्व कपडे वगैरे चेंज करतो आणि असं आम्ही राऊंड मारून मग जेवणाचा उसात नेतो.
उसात उसात राऊंड मारून येतो.
राऊंड मारलाय ना एकेकाला.
काय. आणि आता इथं रूम बघू चला.
चला.
नेहमीप्रमाणे आम्ही जेवणाचा सुपडा साफ केले. आणि तर गुड मॉर्निंग गाईज, आता फ्रेश वगैरे झालो, गाडी बॅग वगैरे भरले आणि निघालो. शनी शिंगणापूरला जायचे ना, मग तिकडे जायचे, जातो तिकडे. काय आता यो एक बघा कसा बांड, कावला बांड दिसतो बघा, बघला ना 15 वर्षाचा,
अरे झूठ बोल रहा है ये, झूठ बोल.
नाही 14 वर्षाचा. ओके चला बसा, चला जाऊ. तर इथं पोहोचलो आम्ही आता. एक नंबर मंदिर वगैरे आहे आणि आता दर्शनासाठी जातो. जाता जाता तुम्हाला दाखवतो काय काय होतंय ते.
काय काय म्हणता?
काय मध्ये आलो आणि तिथं वरती जाण्यासाठी पावती काढतात हे दोघ जण. एक नंबर व्ह्यू वगैरे आहे. आवाजाला काय आली का माहित. तो बघा टेन्शन मध्ये आलेला आहे. असं आहे ड्रेसिंग कशी आहे, नाद नाही करायचा त्याचा ड्रेसिंगचा. ते इथं लाईनीला थांबल्यात. इथं बघू अहिल्यानगर. हा आता अभिषेक चालू आहे बघा आणि तिथं अक्षयचा थांबल्यात. अभिषेक आम्हाला भेटलाय. आता आमचं दर्शन बिर्शन झाला, आरती पण भेटली आम्हाला. एक नंबर अभिषेक विषेक झालताना सगळा भेटला. आणि हे दोघं जण गेलो होतं ते पण आलं त्यांच्यामुळं. आता जाऊ आम्ही. आमच्या नावात नाही घातलं याही. आता फेमस आम्ही हे बघतो काय जेवण्यासाठी कुठला लोकेशन बघ ना पुढं अजून असेल बघ. आता काय चांगला हॉटेल बघतो ऑन the week ना. अहिल्यानगरवरून आलो ना आम्ही,
ए तो यो होता बघ ना, काय तो
जत्राच बघू. आणि वाघ वाघ झोपला एक एक वाघ आज मोबाईल मध्ये बिझी आहे, नादच नाही करायचा.
जत्रा नाही दुसरा.
वाट लावू बघा वाघ. बघू आता हॉटेल बघतोय. तर आता आहे ना आम्ही ऑन the way running मध्ये होतो. आम्हाला रांजणगाव गणपतीला आता म्हणजे ऑन the way दिसलं इथं. तर त्या दर्शनाला पण आम्ही चाललोय रांजणगावला. दर्शन वगैरे घेऊ आता इथं, मग पुढं घरी जायला निघू. इथं लाईनीला थांबलो आता आम्ही. थकले आहो ना गाडी बिरी चालून, तर बसले आहो गाडी वगैरे चालले. यो कटाळले. बघू आता कधी होतंय. आता जस्ट आमचं दर्शन वगैरे झालं आणि निघालो बाहेर. आता निघतो आम्ही घरी जायला. इथे जरा फोटोशूट करते नाही. आता निघालो आम्ही इकडून घरी जायला. तर बघू पुढे काय जेवण वगैरे करू, मग तुम्हाला भेटतो. तर सकाळपासून निघालो, 2-3 दिवस व्हेजच खात होतो, नुसतं डाल बिल खायत होतो ना, काहीच चिकन विकन नव्हता. तर आता मटण खाली सकाळपासून सोचलेलं आम्ही काय जेवू तर मटण थालीच खाऊ. आता इथं हॉटेल दिसलाय, तर मटण थाली आहे, तर मटण थाली खाएंगे. आता बिल लागला आता मस्त इथं खाऊन घेतो, सांगतो.
याला श्रावण यांनी कारला घाम.
मटन थाली खायचे म्हणून श्रावण सोडले.
मटन थाली खायचे म्हणून श्रावण सोडले यांनी.
वाह, क्या सीन है!
याचा कसा व्हायचा?
आणि तिकडे
ह्या? आणि आमचे प्लेटो आलेच नाही, यांनीच पहिले ताटली वरून घेतले.
आता आम्ही इथं मटन थाली मागवलेली आलेली आहे. लगेच ताव मारला बघा इथं. हे बघू शकता, श्रावण महिना सोडलेला आहे याने. मटन थाली खाऊन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. रंदा मार्के घेते, सपडा साफ करतो आणि मगच भेटतो तुम्हाला. बघू शकता इथं मटन थालीचा सुपडा साफ केले पोराई. सुपडा साफ करून इथं बाबू ऐ तुला तीन गावांजोर नाही,
ये बड़ी अच्छी बात कही आप।
तोड नाही कोणच. चला आता बसा, जाऊ आणि जाता जाता काय होतं ते तुम्हाला दाखवतो. आता इथं जेवण वगैरे केलं आम्ही आणि निघालो. बघू शकता तुम्ही तिघ जण डाकू सगळं हे वाघ सगळं झोपणार आहेत. व्हिडिओ सगळ्यांचे आहेत. तर जातो आम्ही घरी डायरेक्ट. तर आता फायनली आम्ही पोचलो आणि रजा घेतो, बॅगा बिगा काढतो. खोल डिकी.
सांसों के डोर से।